काय करायचं, आज पोरांनी माझ्या लक्षात आणून दिलं तेव्हा लक्षात आलं आमच्या मॅडम का फुगले ते. मॅडमला तसं काय बघा मित्रांनो, घोरं येतच, किरकोळ कारण असू द्या, पण फुगायला अहो काय बोलूच नका. अय काय झालंय? हो फुगायच नसतं, माणसा माग कामधंदा असतो, डोक्यातनं जात.
तुम्हाला रोजचा दिवस येईल ती सारखा जाईल.
मग सारखाच आहे, प्रत्येक दिवस उगवल ती दररोज सारखाच येतोय हो.
काय तर बघा जावा तुमची काम, तुम्हाला काम पाहिजे मग कामच बघा जावा जावा.
हां काम पाहिजे, कामच केलं तर पोटाला अन्न भेटतंय ना.
आणि खायचं आहे तर काम करायचं आहे, मायापाशी इथे येऊ नका जावा.
अन्न खायचंय म्हणल्यावर काम करायला लागत नाही.
काम प्रत्येकच जणच करते का, तुम्ही एकटंच करत नाही.
बरं जाऊ द्या. आज मित्रांनो आमच्या लग्नाची हॅपी ॲनिव्हर्सरी आहे.
बघा आज
15 वर्ष झाला आम्ही सुखानं संसार करतोय, चढ उतार होते तर. आता काल ही म्हणत होती बरं का, हिच्या बाद एकच उद्या दिवस माझ्याकरता लय महत्वाचा आहे. मी म्हणलं बघू आपल्याला विश करल तवा. पण कडू आहे बापाचं, कडू पिल्लू आहे हो. दुसऱ्याने बोलले शेवट बोलायला नाही म्हणून गपचीप बसलंय. कसं बघताय मारक्या मसरागत. औ
बघा गे, लेकरांनी विश केला आधी, मग सगळ्यांनी केलं, हे म्हणजे हे तर सगळे आहे ती सगळ्यांनी केलं. आणि ह्यांनी नुसतं तोंडाकडे बघायचं पण काय सुद्धा मला बोललं नाही. तर मग म्हणलं आपण पण बोलायचं नाही, गप्प बसायचं. जेव्हा बोलते तर तेव्हाच बोलायचं. मला काय ह्यांच्याकडं अपेक्षा नाही, मला हेच पाहिजे तीच पाहिजे. फक्त
नाही मित्रांनो, काल मुला म्हणजे शिवराजला ओंकारला आम्ही वया आणि दप्तर आणा गेलो होतो. त्यावेळेस हिला म्हणलं होतं तुला गिफ्ट घ्यायचं आहे, तू मला गिफ्ट दिलंय तसं मी पण तुला साडी घेणार आहे घे म्हणलं होतं दुकानात.
हां,
तर नको म्हणली, आपण दुसरं काहीतरी घेऊ, पण आताच नको आहे म्हणली. ज्यावेळेस मला गरज भासल किंवा मी सांगेल त्यावेळेस मला ते आणून द्यायचं म्हणले. मग हिचा भाव पण होता काल आमच्या संग, दयानंद, आम्ही तिघं गेलो होतो. बरं असू दे म्हणलं, ज्यावेळेस तुला मागायचं त्यावेळेस माग, तुला जे पाहिजे ते मी घेऊन देतो म्हणलं. पण दिवस उगवायला उठलो की ओंकार उठला.
ओंकारनं सगळ्याच्या आधी विश केलं,
ओंकारनं सगळ्यात अगोदर त्याला काय असं हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणा येत नाही, ते म्हणला तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या माझ्याकडून लय लय तुम्हा दोघाला शुभेच्छा.
<laughs> लय शुभेच्छा म्हणलं.
अक्षरशः असं डोळ्यात पाणी आलं बरं का.
की आपल्याला बी जीव लावणार कोण तर आहे. दाद्या म्हणला, पण हिचा भाव म्हणला नाहीये. तुमच्या आज लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे किंवा वाढदिवस आहे, 15 वर्ष झालं तुम्ही एकत्र आहे, सुखान संसार करताय, सुखदुःखात तुम्हाला कधी अडचण आली तरी स्वतः समोर राहिला, कोणाची मदत घेतली नाही.
त्याला एवढं ना म्हणजे त्यातलं हे नाही. ती सकाळ म्हणतो या केक आणायचा, हे करायचं. कारण की मित्रांनो, आजपर्यंत आम्ही कधीच हे असं केक आणून कधीच केलं नाही.
सेलिब्रेशन असं म्हणजे केलं नाही.
फक्त जर त्या लग्नाच्या वाढदिवसा दिवशी ह्यांनी 2 स्ट्रॉबेरी चॉकलेट मला आणून देत होतं. ह्यांनी यंदा आणून दिलं नाही अजून पण. जसं म्हणजे आता 15 वर्ष झालीच, 15 वर्षात ज्यावेळेस आमच्या लग्नाचा वाढदिवस येईल त्या दिवशी ह्यांनी मला 2 स्ट्रॉबेरी चॉकलेट आणून देत होतं. मी खरं आहे ते तुम्हाला सांगते. आम्ही कधी ते तसलं दुसऱ्यांनी केक आणलं नाही काय नाही. पण ते सकाळपासून म्हणतोय आज, त्याने विश काय केलं नाही आम्हाला, पण सकाळपासून म्हणतोय मी केक आणणार, केक आणणार. काय माहीत आता ते आणतोय का नाही काय माहीत नाही. पण
नाही, त्याची इच्छा आहे सेलिब्रेशन करायची, घरी करू, दुसरा गोडधोड काय तर बनवू आणि सगळेच मिळून मिसळून केक कापून खाऊया. सगळेजण करतं, हे खाया करताच करते ती, पण ते ना आम्हाला अजून तर ती म्हणला नाही, पण फक्त करायचं म्हणतो एवढं गोष्ट आहे बाबा.
ते कसं असतंय, सरप्राईज द्यायचं असल्यावर जरा माणूस, तुम्ही कसं मला त्रास दिला, लवकर म्हणला नाही, बोलला नाही, त्यात ह्यात मजा असती. त्यामुळे तुमचा मेहुणा तुम्हाला म्हणला नसेल, कारण की त्यानं मला तर विश केलंय बरं का, आता मी सांगते तुम्हाला. आणि त्यानं स्टेटस तर ठेवलेतच मोबाईलवर, आमच्या दोघांचा फोटो ठेवलेत आहे, आका दाजी म्हणजे असं ते काय लिहते ते त्यानं लिहून ठेवलंय. कसं ते ह्यांनाच वाईट वाटलं की सकाळ धरणं त्यानं हिथं असून मला विश केलं नाही किंवा काय म्हणला नाही. असं ती लहान धाकटी आपणच सांभाळून घ्यायचं.
जाऊ दे त्याचं द्या सोडून. आता तसे आम्हाला मस्त थोरली भाऊजाई आली,
पुतणी होय,
पुतणी आली, तिला पण असं म्हणा येत नाही, पण ती म्हणली नाना तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या माझ्याकडं लय शुभेच्छा.
लय लय शुभेच्छा.
आणि मी काय आणलं नाही बरं का. अहो आणल्यावरच होतंय अशातला विषय नाही, फक्त या तोंडातून दोन शब्द कोणाला बी असू द्या, गोड बोलायचं आहे. गोड बोललं तर काय ते जुनी म्हण आहे, झाडावर पाखरू देखील खाली येत.
खाली येते. ह्यानीच तसं करते तर.
पण आज मला माझ्या पोरांवर इतकं म्हणजे हिवायला लागलंय, काय सांगू तुम्हाला उपयोग नाही, कोणाच्या लक्षात नाही. पण ती त्यांना गेल्या महिन्यात म्हणलं होतं आमच्या लग्नाचा पुढल्या महिन्यात वाढदिवस आहे, त्यांच्या लक्षात राहायचं नाही म्हणून त्यांनी त्यांच्या वहीवर तारीख टिपून घेतली. फक्त तारीख आणि महिना, वर्ष कुठलं बी येऊ द्या म्हणते, त्या दिवशी आम्ही तुमचा वाढदिवस आम्ही तुम्हाला म्हणणारच की बाबा तुमचा लग्नाचा वाढदिवस आहे, आज तुम्हाला 15 वर्ष झाली.
या आम्हाला माहीत आहे आमच्या लग्नाला 15 वर्ष झाली. ओंकारला का माहिती आहे? सकाळ सकाळ उठले उठले म्हणला ओंकार, पप्पा मम्मी आज तुमच्या लग्नाचा 15वा वाढदिवस आहे आणि 15 वर्ष जशी तुम्ही घालवली तसं इथलं पुढलं बी आयुष्य आमच्या संग तुम्ही हसत खेळता असंच राहावं. कधी तुमच्यात भांडणं होऊन येते, आपल्या घराला कोणाची वाईट नजर लागू नये, सगळे आपण हा एवढी चौघ फॅमिली सुखात राहिलो पाहिजे. गर्व वाटायला लागलाय हो आज. एवढं बारका असून हे जे एवढं विचार मोठा आहे तर. आम्ही पहिलेच तुम्हाला सांगितले, पैशानं श्रीमंत नाही पण मनानं भरपूर आहे. तेच आमची वळणं लेकरात नाही ती. जाऊ दे, आज आनंदाचे नाही पण त्या बोलण्यामुळे डोळ्यातलं पाणी काय बंद होईना.
आनंदाचे अश्रू असते ते. माणूस म्हणतो की जास्त आनंद झाल्यावर पण डोळ्यातनं पाणी येतं, जास्त दुःख झाल्यावर पण डोळ्यातनं पाणी येतं.
आजचे दिवस दुःख काय नाही, एकामेकाला कोणी वाईट बोलायचं बी नाही आणि काय नाही, हसून खेळून दिवस घालवायचा. आज बघा कुठलंही रानातलं आम्ही आज काम केलं नाही किंवा अजून तर रानात गेलो पण नाही. आज रिलॅक्स घरी राहायचं म्हणलं आजचा दिवस. ही दिवस काय फिरू फिरून येत नाही, वर्षातनं एकदा येतोय आठवण की आमचं ह्या टायमाला लग्न झालं होतं.
आणि ह्या लग्न कसं झालं, काय झालं, लग्ना दिवशी म्हणजे ज्यावेळेस अक्षता पडायच्या टायमिंगला काय झालं काय नाही, ही पण आम्ही एक दिवशी तुम्हाला सांगणार आहे. कारण की आमच्या लग्नात लय मोठी अडचण आली, पण देवाच्या दयानं ती अडचण पण निघून गेली ना, अक्षता वेळेवर पडून सगळं व्यवस्थित तेव्हा पण झालं.
नाही, अक्षदा वेळेवर पडला नाही, अर्धा तास लेट झाला.
आता ते होतच असतंय हो एवढं तेवढं, पण अडचण आलती का नाही?
अडचणी आल्या होत्या. बरीचशी माणसं अशी होती की ज्यांनी वेळेवर कार्यक्रम म्हणजे अक्षदा टाकायच्या, तिकडली माणसं इकडली माणसं अशी सांगड घालायची, त्यांनी त्यांच्यामध्येच फुनगी टाकली होती, त्यामुळं हमरी तुमरी आली होती,
त्यामुळं आली होती, भांडणं लागली होती ह्यांच्यात आणि आमच्यात. ती मी कहाणी लग्ना दिवशी ती सगळं
लग्नाच्या दिवशीच अर्धा तास अगोदर तांदळाच्या
सांगणार आहे एक दिवशी, आज काय सांगणार नाही. ती निवांत एका दिवशी मी मी नाही आम्ही दोघं पण तुम्हाला ते सांगू काय झालं काय नाही, आहे की नाही?
चला मित्रांनो, जरी आज आम्ही सेलिब्रेशन केलं तर तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच टाकू.
नक्की दाखवू.
पण जसं बोलाही नाही मित्रांनो, डोळ्यातनं पाणी यायला लागले. जाऊ द्या, फक्त देवाकडे आमची एवढीच प्रार्थना की आमच्या आयुष्यात सुख येऊ दे दुःख येऊ दे, पण आम्ही हाय असं.